नमस्कार मित्रांनो, पुढारी माध्यम समूह व महाराष्ट्र शासन कृषी विभागातर्फे दरवर्षी होणारे पुढारी ॲग्री पंढरी कृषी प्रात्यक्षिकयुक्त लाईव्ह प्रदर्शनाचे आयोजन दिनांक 16 ते 19 फेब्रुवारीपर्यंत केले आहे. प्रदर्शनाचे यंदा चौथे वर्ष आहे. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या पाठीमागे कृषी विभागाच्या जागेत हे प्रदर्शन संपन्न होणार आहे. शेतकऱ्यांना 50हून अधिक पिके व प्रात्यक्षिके पाहण्याची संधी या निमित्ताने दरवर्षी या प्रदर्शनाच्या माध्यमातून उपलब्ध होत असते. दरवर्षी 200हून अधिक कंपन्या या प्रदर्शनामध्ये सहभागी होत असतात. ऑर्बिट क्रॉप न्यूट्रिएंट प्रदर्शनाचे मुख्य प्रायोजक आहेत. या प्रदर्शनात ठिबक सिंचन, अत्याधुनिक निरनिराळे बी बियाणे, रोपण, खते, कीटकनाशके, बुरशीनाशके, रोपण पद्धती, सोलर पंप, तुषार सिंचन, शेततळे, कागद, शेडनेट, शेती अवजारे, ट्रॅक्टर, मालवाहू वाहने, फवारणी यंत्रे आदी घटकांची माहिती मिळणार आहे. तसेच शेतकऱ्यांना चांगले उत्पन्न घेण्यासाठी प्रोत्साहन देण्यासाठी द्राक्षे, ऊस, केळी आणि हळद या गटामध्ये स्पर्धा घेण्यात येणार आहेत. विजेत्यांना बक्षीस व प्रमाणपत्र दिलेही जाणार आहे. स्पर्धा व प्रदर्शनामध्ये सहभागी होऊन नावनोंदणी करण्यासाठी बाळासाहेबांच्या या क्रमांकावर संपर्क साधावा. मित्रांनो, आपण जर Bagemedia1ला प्रथमच भेट देत असाल तर या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि पुढारी ॲग्री पंढरी कृषीमध्ये भाग घेण्यासाठी सज्ज व्हा.